शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, गेल्या 3 महिन्यात 267 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यात. ज्याचं वन टाइम सेटलमेंट झालं याला 5 वर्षानंतर पीक कर्ज देणार. मग माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही. 600 किलो फक्त केळी जास्त होती. आज शेतकऱ्याकडे काही वजन करायला माप आहे का शेतात? आणि 600 किलो जास्त आहे म्हणून 26,000 रुपयाचा दंड त्याला केला. आज सोलार पंपाचे अर्ज केलेत पण त्यांना सोलार पंप मिळत नाही. दुसऱ्या बाजूला लाईटचं कनेक्शन मिळत नाही. मग शेतकऱ्याने शेती करायची कशी? एका बाजूला एवढा मोठा रस्ता करतोय, पण माया मतदारसंघातल्या रस्त्याची अवस्था काय? मध्ये आज त्या ठिकाणी विविध लोक विविध स्टेटमेंट करतायत. लेतो अंगावरती चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाचा पाचट, जगाला मिळी गोड साखर, त्याच्या पायी हे काय पाप. आज माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा आहे. भाळी लेतो रात्र दिस, कामधंदा कष्ट सारे त्याच्या मापी, माप मात्र दुसऱ्याच्या हाती. आज माझ्या शेतकऱ्याची बाप काढण्याची प्रथा त्या ठिकाणी महाराष्ट्रात चालू असताना शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, गेल्या 3 महिन्यात 267 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यात. तर याच्यावरती वेळेवरती तोडगा काढणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आज आमच्या शेतकऱ्याला कर्ज माफी नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र कर्ज घ्यायला बँकेत गेल्यानंतर सिबिलचे अट्ट. मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सह्याद्रीवरती बैठक घेतली आणि सिबिलची अट्ट काढली, परंतु त्या ठिकाणी बँक मॅनेजरकडे आम्ही गेल्यानंतर बँकवाला म्हणतोय आम्हाला अजून लेखी आलेला नाही GR, आणि जोपर्यंत लेखी येत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही. दुसरी गोष्ट, आज ज्या ठिकाणी OTS झालंय, ज्याचं वन टाइम सेटलमेंट झालं याला 5 वर्षानंतर पीक कर्ज देणार. मग माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, एका बाजूला कर्जमाफी नाही आणि मग शेतकऱ्याची अडचण इतकी मोठी होऊन बसली, त्याच्यावरती मात्र काही आपल्याकडनं तोडगा निघत नाही. आज शेतीमाल त्या ठिकाणी माझा पंढरपूरवरनं सोलापूरला येत असेल, माढ्यावरनं पुण्याला येत असेल, मुंबईला वाशी मार्केटला येत असताना RTO मात्र साहेब हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कालच एक त्या ठिकाणी ट्रक त्या 600 किलो फक्त केळी जास्त होती. आज शेतकऱ्याकडे काही वजन करायला माप आहे का शेतात? आणि 600 किलो जास्त आहे म्हणून 26,000 रुपयाचा दंड त्याला केला. आणि ह्यांचं मात्र धंदे काय आहेत साहेब? 1500 रुपयाचं महिन्याला कार्ड घेतात, 2,500चं, 3,500चं, आणि मग 50-50 टनाच्या ट्रका गेल्या चालतात. आणि मग शेतकऱ्याचा पिकअप 3 टनाचा 3.5 टन भरला तर त्या ठिकाणी त्याच्यावरती 26,000चा दंड केला जातो. DPDCच्या मीटिंगमध्ये देखील हा विषय बोललो, त्या ठिकाणी करतो म्हणले, परंतु आज देखील तशा कारवाया होत आहेत. तर शेतकऱ्याच्या मालाला ह्यातून पूर्णपणे मुक्त असलं पाहिजे. शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अडवणूक नाही झाली पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मगाशी जसं समोरून सांगण्यात आलं की ज्या पद्धतीनं साहेब आज सोलार पंपाच्या बाबतीत आवश्यकता आहे, आज सोलार पंपाचे अर्ज केलेत पण त्यांना सोलार पंप मिळत नाही, दुसऱ्या बाजूला लाईटचं कनेक्शन मिळत नाही. मग शेतकऱ्याने शेती करायची कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता आमचे आज समोरचे सदस्य सांगत होते बी बियाणं मिळतंय, त्या ठिकाणी लाईन लावावं लागती, पण त्या आज बोगस बियाणं मिळतंय, त्याच्यावरती देखील उलगडा होणं गरजेचं आहे. आज युरियाला लिंकिंग केल्याशिवाय कोणतंही त्या ठिकाणी दुकानदार खत देत नाही. त्या दुकानदाराची अडचण काय आहे, तर त्या दुकानदाराला वरनं कंपनीच लिंकिंग देते, तर मग आपल्याच हातात आहे, कंपनी सरकारीच आहे त्या, मग आपण लिंकिंग वरनंच बंद केलं तर त्या शेतकऱ्याला लिंकिंगची गरज पडणार नाही. केळीच्या बाबतीमध्ये भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये 5 एकरापेक्षा जास्त शेतकऱ्याला द्राक्ष आणि केळीला वगळलंय, त्याच्यामुळं आम्हाला खूप मोठा प्रश्न होतोय. त्या योजनेचा लाभ आमच्या शेतकऱ्याला 5 एकराच्या पुढच्याला होत नाही, तर ते भाऊसाहेब फुंडकर योजनेत देखील समाविष्ट करणं आवश्यक आहे.
चला कन्क्लूड करा.
आज त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखा मोठा प्रकल्प, आज भीमा नदी त्या ठिकाणी साहेब 50,000 1 लाख क्युसेक्स पाणी वाहून जातंय. हे वाहणारं पाणी शेतकऱ्यापर्यंत जाण्यासाठी सीना माढा योजनेच्या उर्वरित त्या ठिकाणी पैसे देणं गरजेचं आहे आणि ते पैसे दिल्याशिवाय हे पुढचं काम होणार नाही. एका बाजूला साहेब आज 86,000 कोटी रुपयाचा आपण शक्तीपीठ करतोय, परंतु मागचे जे रस्ते झालेत, आमचा पंढरपूर शेटफळ कुर्डवाडी रस्त्याचे अजून त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत. आज किती तर भूसंपादनाचे पैसे मिळणं बाकी आहेत आणि त्याच्या लवादा केसेस चालू आहेत आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी सुनावणी होतात, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी पैसे मिळत नाहीत. ह्याच्यावरती तोडगा काढणं आवश्यक आहे. एका बाजूला एवढा मोठा रस्ता करतोय, पण माया मतदारसंघातल्या रस्त्याची अवस्था काय, आणि आज कॉन्ट्रॅक्टर म्हणतायत की आम्हाला पैसेच PWD देत नाही, आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण एका बाजूला दुसरं मोठं काम घेतोय आणि मागची जी कामं आहेत ती मात्र अर्धवट सोडलेली आहेत. मग ह्याच्यावरती शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी गावातल्या रस्त्यातनं येणार आहे आणि मग शेतकरी याच्यामध्ये अडचणी देतोय, तर त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती देखील तोडगा लवकर काढणं गरजेचं आहे. आणि या सरकारच्या बाबतीत उजनी पर्यटन असेल, आमचं MI तलाव पंढरपूरचा सुशोभीकरण असेल, हे शेतकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या गोष्टीला त्या ठिकाणी मात्र आपण पुढं बाजूला ठेवतोय.